नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोनियाचा दिवस आज उगवला नवा, सोनियाचा दिवस आज उगवला नवा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सोनियाचा दिवस आज उगवला नवा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सासुरवासी नार मी आहे भोळी, तुझ्या भक्तीनं झाली येडी खुडी. सासुरवासी नार मी आहे भोळी, तुझ्या भक्तीनं झाली येडी खुडी. छळतील आई मला नंदा जावा, छळतील आई मला नंदा जावा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सोनियाचा दिवस आज उगवला नवा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सांज सकाळी करते तुझी मी सेवा, माया लाविते मी तुला धर्ग तू छाया. सांज सकाळी करते तुझी मी सेवा, माया लाविते मी तुला धर्ग तू छाया. नामात तुझ्या आई आहे गोडवा, नामात तुझ्या आई आहे गोडवा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सोनियाचा दिवस आज उगवला नवा, अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. खणा नारळान भरते तुझी मी ओटी, तुझा आशीर्वाद हवा मला कोटी कोटी. खणा नारळान भरते तुझी मी ओटी, तुझा आशीर्वाद हवा मला कोटी कोटी. तुझ्या दरबारी आई गार गार गारवा, तुझ्या दरबारी आई गार गार गारवा. अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा. सोनियाचा दिवस आज उगवला नवा, सोनियाचा दिवस आज उगवला नवा. अंबा तुझ्या घटाला मी लाविते दिवा, रेणू तुझ्या घटाला मी लाविते दिवा, दुर्गा तुझ्या घटाला मी लाविते दिवा.